मित्रमंडळी, कसे आहात? तर आज इथे पेडांब्यामध्ये बैलगाडा स्पर्धा आहेत, ते तसंच तुम्हाला मी दाखवणार आहे, तर चला बघूया.
सुटल्या गाड्या सुटल्या. या मैदानातला गट क्रमांक सहा सुटला. सहा मध्ये लढत चालू झाली.
सुंदर गाड्या पळतात आणि सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. कोण कोणाला कमी नाही. बैला बरोबर ड्रायव्हर, ड्रायव्हर बरोबर बैल, सर्वांचा कस पळायला लागतो. अतिशय सुंदर आणि अतिशय सुंदर लढत चालू आहे. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक सात सुटला आणि सात मध्ये लढत चालवली.
कुणाल महाडिक, कुणाल महाडिक आपणास विनंती, आपण सन्मानपूर्वक व्यासपीठावर या.
अतिशय सुंदर लढत झाली. आर्याल होता तेजा. आपण लक्षात घ्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गट क्रमांक आठ सुटला. आठ मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा चार गाड्या, चार गाड्यांचा रणसंग्राम. सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे.
लढत आहे गाडी क्रमांक आठ मध्ये. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व सुटला. एक बाद एकामुळे दुसऱ्याच मात्र एकच गाडी पळते.
यानंतर बळीराम आबाजीराव शिंदे मोनवणे
सुंदर अशी एकच गाडी पळते.
गणेशजी शिंदे
लक्ष द्या, कोण कुठे कसं पळते.
गणेश शिंदे आपल्या
पवार हा ओढून जरा, ओढून जरा पहिलं. अकरा सुटला आणि अकरा मध्ये लढत झाली, चालू झाली. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तटीची लढत चालू आहे. अति
जिगरबाज
अतिशय सुंदर लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी लढत आहे. अतिशय सुंदर विकास ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग.
या मैदानातील तेरा सुटला, तेरा मध्ये लढत चालवली. गाड्या सोडा गेल्या या बाहेरनं. सलीम मुलाने झेंडेवाले मागत चौदा लगेच वळवून घ्या. सुंदर अशा गाड्या पळतात, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे. अतिशय सुंदर दोन गाड्या आणि दोन गाड्यांमध्ये लढत आहे. अतिशय सुंदर लढत झाली.
सोळा सुटला, सोळा मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा चार गाड्या, चार गाड्यांच्या लढत चालू आहे. सुंदर गाड्यांच्या सुंदर अशी लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि त्यावर बसताना मर्दानी जॉकी. एक गाडी सुपर फास्ट बाहेर गेली. दोनच गाड्या सुंदर, दोन गाड्या,
दोन गाड्यांमध्ये अतिशय जबरदस्त लढत पाहतोय. लढत आहे, लढत.
अतिशय सुंदर. सतरा मध्ये लढत चालू झाली. एक गाडी बाद झाली, तीन गाड्या पळतात.
सुंदर अशी लढत आपण पाहतोय या मैदानावर. दसपटी क्रीडा मंडळाने आयोजित केलेली भव्य दिव्य जिल्हास्तरीय बैलगाडा शर्यत. अतिशय सुंदर अटी आणि तटीची लढत आहे. तीन गाड्यांमध्ये लढत आहे. अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील एक बाद झाला. वीस पळतोय, वीस मध्ये लढत चालू आहे. एक बाहेर गेली, राहिलेल्या तीन गाड्या पळतायत. सुंदर लढत चालू आहे तीन गाड्यांच्या मध्ये. सुंदर गाड्या पळतायत, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व विशाल ड्रायव्हर येवलेवाडीकरांचं. मैदानातील बहुतेक एकोणीस पळतोय. एक बाद, एक गेला नदीला, राहिलेल्या तीन पळतायत. तीन गाड्यांमध्ये लढत चालू आहे. एक नंबर तासावरच्या बाहेर गाड्या लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे.
रामू ड्रायव्हर.
सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. सुटला. एक बाद, दोन बाद. सुंदर अशी एकच गाडी पळते. लक्ष द्या बाहेर गेलेल्या गाड्यांच्या वरती. हो, मागासारखा त्या गाडीवरती अन्याय करू नका. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व संतोष. दोन गाड्या पळतायत, एक बाहेर गेली. लढत चालू आहे दोन गाड्यांच्या मध्ये. गावठीचा रणसंग्राम, चिलीपिलीचा रणसंग्राम आणि एक पळतोय. कोण कोणाला कमी नाही. बघा कशी लढत आहे.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक या मैदानातील गावठीचा दोन सोळा झेंडेवाले मागे लगेच तीन वळवून घ्या. गाड्या सोडा गेलेल्या बाहेर या. माग तीन वळतोय. लढत चालू आहे दोन मध्ये. चिली पिलीचा खेळ कोण कुणाला कमी नाही. अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व. आहेत. बहुतेक दोनच आहेत. राहिले राहिले दोन गाड्या पळत आहेत. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. लढत चालू आहे. सुंदर अशी एकच गाडी पळते.
या ठिकाणी नामांकित ड्रायव्हर मुन्ना गुरव आरोग्याला निर्विवाद वर्चस्व.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक चार सुटला. कोण कुठं कसं पळतंय पंच लक्ष द्या.
कशी गावठी बैल पाहतात बघा, बैल केवढीशी. ड्रायव्हर बघा, नामांकित ड्रायव्हर. तुम्ही ड्रायव्हर चिचगरकर.
या मैदानातला पाच सुटला. पाच मध्ये तीन गाड्या, तीन गाड्या रणसंग्राम चालू झाला. सुंदर अशा तीन गाड्या, तीन गाड्यांमध्ये लढत चालू आहे. जिगरबाज बैल आणि
अति आणि तटीची लढत.
जिगरबाज बैल आणि त्यावर असताना मर्दानी जॉकी आहे. लढत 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 चालू. मैदानातला सात मध्ये लढत चालू आहे. सुंदर तीन गाड्या, तीन गाड्यांचा रणसंग्राम. जिगरबाज बैल आणि त्यावर बसताना मर्दानी जॉकी लढत चालू आहे. सुंदर गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. कसा धुळी आवडतोय बघा. लढत चालू आहे. जिगरबाज बैल अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या. गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील सहा सुटला. एक बाद, दोन बाद. एक गेला नदीकडं, एक आला अलीकडं आणि राहिलेला एक पळतोय. लढत चालू आहे.
किरण कदम रामपूरकरांचं वादळ बघा कसं पळतंय. अतिशय सुंदर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. कोण कुठं कसा पळाला बघा.
एक आली स्टेजच्या माग. वर येणाऱ्याला प्राधान्य असणार बहुतेक. दहा मध्ये एक गाडी बाहेर गेली. राहिलेल्या दोन गाड्या पळतायत. दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे.
जबरदस्त लढत चालू आहे. दोन गाड्या सुंदर अशा दोन गाड्या, दोन गाड्यांचा रणसंग्राम.
सज्जना आशिष सकपाळ, आशिष सकपाळ यांच्याकडून किरण ड्रायव्हरसाठी पाचशे रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे आणि समालोचन करण्यासाठी शंभर.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गाडी क्रमांक या मैदानातील अकरा पळतोय, अकरा मध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तडीची लढत आहे. गावठीचा रणसंग्राम अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व सत्तम ड्रायव्हरचा.
लक्षा
बारा सुटला आणि बारा मध्ये लढत चालवली. एकला मोहिते, दोनला भुवड आणि तीनला गुराव. लढत चालू आहे तीन गाड्यामध्ये. सुंदर अशा तीन गाड्या, गावठीचा रणसंग्राम. लढत आहे, लढत लढत शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. सुटल्या गाडी क्रमांक तेरा सुटला. तेरा पळतोय, तेरा मध्ये लढत चालू आहे. लढत चालू आहे गाडी क्रमांक तेरा मध्ये. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये लढत आहे.
गोळवणीकर सुंदर
गावठीचा रणसंग्राम, जोडी ब्लॅक टायगर आणि निर्विवाद वर्चस्व.
स्वतःची गाडी स्वतःची बैला
सुंदर अशी एकच गाडी पळते.
समीर तावडे
अतिशय सुंदर.
अरे बसलेले साहेब आलेत मागणे. लढत चालू आहे. अरे बसलेले
सुंदर अशा तीन गाड्या, तीन गाड्यांमध्ये लढत चालू आहे. जिगरबाज बैलाने त्यावर बसणारा मर्दानी जोखे. ही सुंदर अशी एकच गाडी पळते. गाडीवरती लक्ष द्या. अतिशय सुंदर
द्या पंच निकाल द्या. गाड्या सुटल्या, शेवटचा सोळा सुटला. सोळा मध्ये लढत चालू आहे.
बघा कसा पळतोय चित्तर आणि बादल. अतिशय जबरदस्त जोडी आहे.
सुंदर लढत चालू आहे.
उजव्या बाजूला चित्तर, डाव्या बाजूला बादल.
सेमीफायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालवली. एक बाद झाला. राहिलेल्या तीन गाड्या पळतात. तीन गाड्यामध्ये अटी आणि तडीची लढत चालवली. लढत आहे सेमीफायनल एक मध्ये. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा हा मर्दानी जोके. फायनल दोन सुटला आणि दोन मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत. सुंदर गाड्यामध्ये अटी आणि तडीची लढत. एक बाहेर राहिलेले, दुसरी पण बाहेर राहिलेल्या दोन गाड्या आणि दोन गाड्यात लढत चालू आहे. लढत आहे अटी आणि तडीची लढत अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल तीन सुटला आणि तीन मध्ये लढत चालवली. एक बाद, दोन बाद, दोनच गाड्या पळतायत आणि दोन गाड्यांमध्ये लढत चालू आहे. सुंदर अशा दोन गाड्या, दोन गाड्यांमध्ये अति आणि तटीची लढत आहे. लढत चालू आहे. आणि शंकर पडेल लागे, दोघांमध्ये लढत आहे. अतिशय सुंदर. सेमी फायनल चार सुटला आणि चार मध्ये लढत चालू आहे. एक गाडी बाद झाली, राहिलेल्या तीन गाड्या पळतायत. तीन गाड्यांमध्ये अति आणि तटीची परत एकदा लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये लढत आहे. अति आणि तटीची लढत अतिशय सुंदर आणि शेवटच्या क्षणाला निर्विवाद वर्चस्व.
किरण ड्रायव्हर आणि विशाल ड्रायव्हर, किरण ड्रायव्हर रामपूरकर.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातील शेवटचा घाटीचा पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालवली. सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यांमध्ये लढत चालू आहे. लढत आहे, कोण कोणाला कमी नाही. पडेल शंकर आहे, अरेल शिव आहे, लढत चालू आहे. पडेल त्याच्या तिकडे मामा, इकडे विशाल. अतिशय सुंदर आणि अतिशय सुंदर अशी लढत झाली. सेमी फायनल या मैदानातील एक सुटला गावठीचा, माग दोन होऊन घ्या गाड्या सोडा गेलेली या बाहेरनं. लढत चालू आहे.
जबरदस्त लढत आहे.
सुंदर गाड्या पळतायत, सुंदर गाड्यामध्ये होटी आणि तटीची लढत अतिशय सुंदर.
एक नंबरला मास्तरांचा फुटाणे, दोन नंबरला सोने.
एकामुळे दुसऱ्याचं मात्र आणि तिसऱ्याचा लाभ.
माईक बंद करा.
गाड्या सुटल्या आणि सेमी फायनल
वाडीकर आपण स्टेजवर यायचे.
या ठिकाणी दसपटी मराठा सेवा संघाचे उपाध्यक्ष विनायकराव शिंदे हे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी यायचं आहे आणि आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
गाड्या सुटल्या. गाड्या क्रमांक तीन पळतोय सेमीचा तीन तीन मध्ये लढत लढत झाली.
विनायकराव शिंदे, मराठा सेवा संघाचे उपाध्यक्ष. या ठिकाणी पेडमकर यांचा सन्मान केला.
सेमी फायनल चार सुटला.
गाडा सुटला.
चार बाहेर आला की फायनल. आदतचा, दुसऱ्याचा आणि सामन्यातल्या दोन गाड्या लगेच आत आल्या पाहिजे. लढत चालू आहे सेमी चार मध्ये. लढत आहे अतिशय सुंदर आणि परत एकदा निर्विवाद
अजित सुटले.
आवाशीचे उपसरपंच संदेश शेठ शिवल यांचा आदत किंग शिवाखाली पळायला निघाला. पलीकडे स्पीड किंग शंभू आला. जाऊ द्या जाऊ द्या गाड्या पटपट. दोन गाड्या आल्या, तीन आल्या, राहिलेल्या दोन गाड्या दुसऱ्याच्या राहिलेल्या तीन गाड्या येऊ द्या. पलीकडं राजा आणि रुबाबची गाडी खाली पळायला निघाली.
चांगलं नियोजन तुम्ही सगळ्यांनी केलं, धन्यवाद.
गाड्या सुटल्या. फायनलचा फेरा सुटला दुशाचा. दुशामधल्या तीन गाड्या पळतायत. तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यांमध्ये लढत आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते. स्वामी आणि हरण्याची गाडी अतिशय सुंदर. विलास ड्रायव्हरचं ड्रायव्हिंग.
सुंदर अशा पाच गाड्या, एक गाडी बाद झाली, चार गाड्या लढत चालू झाली.
सुंदर गाड्या पळतात, सुंदर गाड्यांमध्ये लढत चालू आहे. कोण होतोय फायनल साठी पात्र, कोण होतोय दोन हजार चोवीस चा दसपटी चषकचा मानकरी?
संपर्क करा. गावठी गटाचा फायनलचा फेरा सुटला.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. कोण होतोय दसपटी चषक दोन हजार चोवीस चा मानकरी? लढत चालू आहे. अतिशय सुंदर लढत, सुंदर अशा पाच गाड्या, अतिशय सुंदर आणि अतिशय सुंदर.
मैदानातला फायनल सुटला. फायनलचा फेरा पळतोय.
सुटला आणि लढत चालवली. एक बाद राहिलेल्या चार गाड्या पळतात. पाच नंबर तासावर जे तुमच्यामुळे त्या गाडीचं मात्र होतोय मागे या. लढत चालू आहे. दसपटी चषक दोन हजार चोवीस आणि कोण होतोय एक नंबरचा मानकरी? अतिशय सुंदर आणि लढत लढत झाली.
जबरदस्त लढत.